नमस्कार, मी कल्पना बहाळकर, पुणे. नवरात्रोत्सव जागरमध्ये मी एक आईचं भजन सादर करते आहे. पैंजणाचं घुंगरू पायरीवर वाजलं, घुंगरू पैंजणाचं बाई पायरीवर वाजलं, घुंगरू पैंजणाचं बाई पायरीवर वाजलं, पैंजणाचं घुंगरू पायरीवर वाजलं, घुंगरू पैंजणाचं बाई पायरीवर वाजलं. हौस मला मोठी कोल्हापूरला जाण्याची, हौस मला मोठी कोल्हापूरला जाण्याची, महालक्ष्मीला बोली केली हळदी कुंकू देण्याची, महालक्ष्मीला बोली केली हळदी कुंकू देण्याची. हळदी कुंकवान बाई रूप कसं साजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव असं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव असं गाजलं. हौस मला मोठी तुळजापूरला जाण्याची, हौस मोठी मला तुळजापूरला जाण्याची, भवानीला बोली केली चोळी पातळ देण्याची, भवानीला बोली केली चोळी पातळ देण्याची. हिरव्यागार चोळीवर पातळ कसं साजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव असं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव असं गाजलं. हौस मला मोठी माहूरगडला जाण्याची, हौस मला मोठी माहूरगडला जाण्याची, रेणुकेला बोली केली विडा तांबूल देण्याची, रेणुकेला बोली केली विडा तांबूल देण्याची. पान विडा खाऊन या तोंड कसं रंगलं, काय ग अंबाबाई तुझं नाव असं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव असं गाजलं. हौस मला मोठी सप्तशृंगीला जाण्याची, हौस मोठी मला सप्तशृंगीला जाण्याची, सप्तशृंगीला बोली केली परडी भरण्याची, सप्तशृंगीला बोली केली परडी भरण्याची. आईच्या भक्तीमध्ये मन कसं रंगलं, काय ग अंबाबाई तुझं नाव असं गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव असं गाजलं. पैंजणाचं घुंगरू पायरीवर वाजलं, घुंगरू पैंजणाचं बाई पायरीवर वाजलं.
घुंगरू पैंजणाचं बाई पायरीवर वाजलं, घुंगरू पैंजणाचं बाई पायरीवर वाजलं. बोल अंबा माता की जय. धन्यवाद.